जगातील अनेक आघाडीच्या शहरांच्या उभारणी व प्रगतीमध्ये रिअल इस्टेट व इन्फ्रास्ट्रक्चर उद्योगाचा मोठा हात आहे विकसित भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी देखील देशातील विविध शहरात कार्यरत क्रेडाईच्या सभासदांनी आपलं योगदान द्यावं असं प्रतिपादन राष्ट्रीय क्रेडाईचे अध्यक्ष बोमन इराणी यांनी केलं वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे शेल्टर या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं त्याच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते यावेळी मंचावर महाराष्ट्र राज्याच्या नगररचना विभागाच्या संचालिका प्रतिभा भदाने शिवसेने उपनेते अजय बोरस्ते क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर अविनाश शिरोडे विजय संकलेच्या सुरेश अण्णा पाटील सुनीलभाई बंग किरण चव्हाण उमेश वानखेडे रवी महाजन हे मान्यवर उपस्थित होते यावेळी मार्गदर्शन करताना राष्ट्रीय क्रीडाचे अध्यक्ष बोमन इराणी यांनी सांगितले की आपण आलो हो। आहोत जो मिनिमम स्टॉल आहे तो चार मीटर बाय चार मीटरचा आहे जो पूर्वी तीन मीटर बाय तीन मीटरचा होता सो छोट्या स्टॉल पासून एका मोठ्या एक्सपोची जी काही सुरुवात आहे ती आपण एका मोठ्या स्तरावर घेऊन आलेलो हो। आहोत आणि मला सांगायला आनंद होतो की या शेल्टरला फक्त प्री मार्केटिंग नाही तर वी आर डुईंग पोस्ट मार्केटिंग ऑल्सो टील मंथ ऑफ मार्च वी विल एक्सटेंड आर एंटायर ब्रँडिंग एंटायर मार्केटिंग ऑफ दिस शेल्टर टिल मार्च एंड की हा जो काही कन्वर्जन आहे ही जी काही मार्केटिंग झाली आज याला की so, uh, तुम्ही म्हटलात की सर्व लोकांच्या तोंडात नाव आहे की शेल्टरला व्हिजिट केली की नाही सो इथून पुढे जर शेल्टरला व्हिजिट केली नसेल तर उद्यापासून आपल्याला रमनभाई uh, वी ए डान थ्री डी फोटोग्राफी ऑफ एंटायर एक्झिबिशन अँड वी आर फ्लोटिंग दॅट क्यू आर कोड टू सी इच एच अँड एव्हरी कस्टमर अक्रॉस द महाराष्ट्रा हू वील जस्ट क्लिक दॅट क्यू आर कोड गो टू द पोर्टल अँड सी द एन्टर थ्री डी ऑफ दिस शेल्टर विड बीन डन इअर सो फर्स्ट टाइम वी आर युटिलाइजिंग दिस नॉट मेटावर्स एक्च्युली बट ॲटलीस्ट थ्री डी और ऑफ एंटायर प्रोडक्ट अँड वी आर सेंगो इन पेपर ऍड इन पेपर ऑल्सो इन सोशल मीडिया वी आर अगेन गोइंग थ्रू विथ सेम बस राईट नॉ वी आर गोईंग इन न्यू इयर वी आर गेटिंग एंटायर मार्केटिंग टीलच एंड फॉर दिस एंटायर शेल्टर आपलं झन असावं असं कोणाचंच वापलं नसतं मला वाटतं प्राण्यांपासून तर आपण तर सगळे मानव आहोत परंतु असं म्हणतात की लग्न करावं बघून नाही लग्न करावं बघून आणि घर बघावं बांधून एवढं सोपं नाही आहे त्यामुळे खऱ्या अर्थानं नाशिककरांचं हे स्वप्न त्यांनी पूर्ण केलं त्या इथं बसलेल्या सर्व क्रीडाईच्या मेंबर्सच आपण काळ्या बाजून स्वागत केलं नु। आहे आणि कृणाल गौरव आणि सगळ्या यंग टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन केलं मॅडम खरंच म्हणजे इतक्या मायक्रो प्लॅनिंग यांनी केलंय हे केवळ मला असं वाटतं की हाऊसिंगचं प्रदर्शन नाही आहे हे खऱ्या अर्थानं मगाशी सर वगैरे सर विचारत नाही हा ढोल कुठला वाजतोय हा नाशिक ढोल आहे हा नाशिक ढोल केवळ नाशिक मध्ये नाही तर मुंबईत सुद्धा जाऊन वाजून आलाय आणि त्याचं क्रेडिट आपण क्रीडाच्या टीमला दिलं पाहिजे आपल्याला माहिती आहे सगळा मार्केटिंगचा जमाना आहे तुमचं फील्ड तर खूपच महत्वाचं आहे परंतु मला आनंद याचा आहे की केवळ आपण बिझनेस करत नाही आहे आपण जिथे बिझनेस करतो हो, आहोत तिथे आपण व्यापार करतो आहोत त्या शहराची ग्रोथ सुद्धा आपण विचार करतो आहोत कारण मला आठवतो मागच्या एक्झिबिशन एक्झिबिशनमध्ये आपण नाशिकचं मार्केटिंग करणार मोठी क्लिप आपण प्रदर्शित केली होत्या नाशिकच्या असलेल्या युएसटी त्याच्यामध्ये होत्या खर तर या शहराला काय कमी नाही आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या शहरात एवढा मोठा हे सगळे स्टॉलवर्ड आणि आपल्याला देणगी या शहराला सगळ्यात महत्वाची या क्लायमेटची आज आपण ज्या वातावरणात बसलो आहे आणि मॅडम या ठिकाणी आहेत ज्या आपल्या नाशिकच्या आहेत म्हणजे टाउन पॅकेज मध्ये सध्या कोण आहेत तर बघा ते आहेत आणि मला आनंद असा आहे की हे डिपार्टमेंट ज्यांच्याकडे महाराष्ट्र शासनाचं ते नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्याकडे हे खात आहे त्यामुळे भाई मला असं वाटतं की आता पुढच्या शंभर वर्षांचा विचार आपण केला पाहिजे कारण काय नवीन नवीन पॉलिटिशियन्स देतात प्रत्येकाला वाटतं मी हे करावं मी ते करावं परंतु शहराचा एक विजन कार्ड आपण तयार केला पाहिजे जो आपण सगळ्यांनी फॉलो केला ना, ना बोले तो आज हो गया आज पच्चीस दिसंबर को आप यहाँ पे आए हो तो ये क्रेडाई नासिक मेट्रो ने जो शेल्टर प्रॉपर्टी एक्सपो किया है छः दिन का ये एक्सपो रहा है और यहाँ पे नासिक एक बढ़ता शहर है और इस बढ़ते शहर में लोगों को अच्छे घर मिले और ये घर एक जगह में जाके उनको सारे घर एग्जामिन करके मिले उसके लिए इतना बड़ा ये एक्सपो किया है मैं तो बड़ा खुश हूँ यहाँ पे आके लास्ट डे पे आप देख रहे हो शाम को साढ़े छः बजे आ, करीबन छः बजे के करीबन इतने सारे जो आ, लोग आए इसको विजिट करने के लिए इसका ये मीनिंग आप निकाल सकते हो कि प्रॉपर्टी में लोगों की इंटरेस्ट काफ़ी बढ़ गई है लोग समझने लगे हैं कि प्रॉपर्टी जैसा इन्वेस्टमेंट जो होता है वो सबसे सेफ होता है और रेहरा के आने से और अच्छे डेवलपर्स हमारे किडाए के अच्छे डेवलपर्सों को जिस तरह से आज प्रदर्शन कर रहे हैं उससे लोगों की एक कॉन्फिडेंस बढ़ गई है और आप शायद जानते ही हो कि तमाम हिंदुस्तानियों में करीबन 60 परसेंट जो वेल्थ जनरेशन हुआ है वो रियल एस्टेट के ज़रिए हुआ है ये लास्ट बीस तीस सालों में थोड़ा बहुत कम हो गया था क्योंकि एक तरह का प्रोग्रेस नहीं था लेकिन अब अब जब हम विकसित भारत की तरफ बढ़ रहे हैं और इतनी सारी इंडस्ट्रीज़ आ, हमारे भारत में आ रही है और नासिक में ज़्यादा करके नई नई इंडस्ट्रीज़ का सेटअप होना यहाँ पे आईटी सेंटर का जो जिसे कहते हैं सीएम साहब ने अनाउंस करना ये सारी चीज़ों से नासिक में एक नई स्फूर्ति आएगी नासिक में ग्रोथ होगा और मैं एयरपोर्ट से यहाँ पे आ रहा था एयरपोर्ट और ऐसे और इंफ्रास्ट्रक्चर समृद्धि हाईवे की वजह से नासिक और मुंबई की डिस्टेंस आपकी कि गोल्डन ट्रायंगल की जो बात थी पहले नासिक मुंबई पुणे ये सारी चीज़ों का आज की तारीख में रियलिटी में ये हो रहा है तो मेरा ये मानना है कि इन टाइम टू कम नासिक का जो ग्रोथ होगा उससे यहाँ पे जितने प्रॉपर्टी में इन्वेस्टर हैं या जो घर ले रहे हैं उनको एक अच्छा सा फ़ायदा मिलेगा और ऐसे एग्जीबिशन में आके एक ही जगह में सारे नए नए प्रॉपर्टीज़ का प्रदर्शन देख के और क्रेडाई है तो भरोसा है ये मान ये। के टन के लोग जो यहाँ पे ले रहे हैं उनको बड़े आश्वासन से नए घर मिलेंगे और ये नए घरों में उनकी ग्रोथ हो वो एक प्रॉस्पेरस हो ऐसा ऐसे हमारी तो इच्छा है